नमस्कार मित्रांनो. मित्र, माझा मित्र सुरेश पस्तीस वर्षाचा आहे. तो रिक्षा चालवतो. त्याने मला सांगितलेला एक अनुभव मी आज आपणाला सांगतो आहे. तर सुरेश हा, त्याची सवय होती की रात्रीच्या वेळेला रिक्षा चालवायची. त्या दिवशी सुरेश आपली रिक्षा घेऊन अंमळनेर स्टेशनवरती उभा होता. चला, एखादी सवारी मिळून जाईल तर बरी. बारा वाजता सुरत पॅसेंजर आली, सुरत भुसावळ. भरपूर लोक उतरले, पण का कोणास ठाऊक त्यालाही सवारीच मिळाली नाही. अनेक रिक्षा पण भरपूर होत्या, त्याच्यामुळे त्याला काही सवारी भेटली नाही. विचार करू आता काय करायचं? जेवढ्या रिक्षा होत्या तेवढ्या सर्व निघून गेला. एकटा रिक्षा घेऊन थांबला होता, कोणीच नाही. मग त्याला वाटलं जाऊ द्या, चला आता जे मिळेल ते, एक सिंगल माणूस बी मिळाला ना तरी चालेल. एक व्यक्ती, वयस्कर व्यक्ती होती, सूट पॅन्ट शर्ट घातलेला, पन्नासीची असेल सहज. याची रिक्षा जवळ आली. त्याला विचार, भाऊ मला जवळच्या एका खेड्यावर जायचं आहे, तू नेशील का मला? सुरेशने विचार केला, बापरे, खेडं तर पंचवीस किलोमीटर दूर आहे. सुरेश म्हणाला की असं करणं, रात्रभर तू स्टेशनवर थांब, सकाळी जा, एवढ्या रात्रीच्या वेळेला कुठे जातो? पण तो मनुष्य म्हणाला, नाही नाही, मला घरी पोचायचं आहे, काही कर पण मला पोचून दे. सुरेश म्हणाला, एकट्या माणसाला पोचवणं काय मला परवडणार नाही. मग तो मनुष्य म्हणाला, किती घेशील पैसे? मग सुरेशने त्याला पाचशे रुपये सांगितले. तो म्हणाला, नाही बाबा, एवढं मी काही देऊ शकत नाही, पण असं कर ना, मी फक्त दोनशे रुपये देईन, पण मला अर्जंट पोचून दे आजच्या आज. सुरेशला वाटलं चला रात्रीची वेळ आहे, एकही सीट भेटलेलं नाही, सिंगल का असेल तो दोनशे रुपये देतो आहे ना. आणि तो पंचवीस किलोमीटर आपण सांगितलं, पण ॲक्च्युअल ते गाव एवढं काही दूर नव्हतं. हा मनुष्य नवीन दिसतो, त्याच्यामुळे तो दोनशे रुपये द्यायला तयार झाला. फक्त पंधरा किलोमीटर अंतरावरती ते गाव होतं. ठीक आहे बाबा, बसा. तो बसला. मग सुरेशने अंमळनेर स्टेशनावरून रिक्षा बाहेर काढली, पुढे आला. थोडासा पुढे येतो तेवढ्यात त्याचा एक मित्र भेटला, वसंत. तो दारुड्याच होता. त्याने लगेच हात दिला. तो म्हणाला, अरे सुरेश सुरेश कुठे चालला? मला ही सवारी भेटलेली बा, मी त्याला खेड्यावरती सोडून वापस येतो. तो वसंत म्हणाला, अरे काय खोटं बोलतो, कोणीच नाही सवारी, अरे मला बसू दे बस. आणि सुरेशच्या शेजारीच तो बसून गेला. पाठीमागे काय बसायचे बा, गप्पा वगैरे मारताना म्हणून त्याच्या बाजूला बसून गेला. म्हणाला, अरे बाबा तू कुठे जा, मला घेऊन जा, मला आता घरीच जायचं आहे. आता तो वसंत म्हणजे नंबरचा दारुडा, दारूमध्ये फुल होता तो. सुरेशने विचार केला, जाऊ द्या, हा काय ऐकणार नाही, बसू त्याला, चला आपल्याला बी सोबत येऊन येताना आपण एकटे येऊ, हा सोबत असला म्हणजे बरं आहे. त्याने सांगितलं, अरे बाबा मी ते खेड्यावरती चाललो, ते खेड्याचे नाव सांगितलं. मग वसंत म्हणाला, काय हरकत नाही ना, अरे मी तुझ्यासोबत येतो, तू एकटं कुठं, तू बोर होशील, चला मलाही टाईमपासच करायचं आहे. बापरे, एवढ्या रात्री हा टाईमपास करतोय. सुरेशने विचार केला, जाऊ द्या, काही असो, तो दारुड्या का असेल, आपल्याला सोबत भेटते नाही, येताना बरं राहील. रिक्षा खेड्याच्या रस्त्याने लागली. शांत रस्ता, एकदम निर्मनुष्य, एकही वाहन नाही, काही नाही. वसंत म्हणाला, हे बघ सुरेश, तू की नाही मला फसवतोय, तुझ्या रिक्षात एकही सीट नाही आणि तू काय मला सांगतो खेड्यावर जायचे, खरं सांगतो कुठं चालला. सुरेश म्हणाला, अरे बाबा मागे ते पॅसेंजर बसलेलं आहे, त्याला मी त्याच्या गावाला सोडून येतो. आता वसंत म्हणाला, काय रे सुरेश, तू दारू पित नाही काही नाही, मी दारू पितो, मला कसं नाही तुलाच कसं काय दिसतो. सुरेशला वाटलं, अरे हा दारुडे आपली मजा घेतोय, जाऊ द्या, कदाचित दारूच्या धुंदी त्याला नीट दिसत नसेल. ते बघ तुला काय करायचे, तू गु गुपचूप रिक्षात बस, बस गप्पा कर माझ्याशी, बाकीचे काही बोलू नको, मी जाईल ना माझ्यासोबत यायचे ना तुला. मग वसंत म्हणाला, काही हरकत नाही, चालेल, मी तुझ्यासोबत येतो. बस निघाली रिक्षा खेळाच्या रस्त्याने, सुमसाम शांत रस्ता, एकदम अंधारघुप, रस्त्यावरती एक लाईटसुद्धा नाही. बस रिक्षा चालली होती. मग वसंत आणि सुरेश मस्त गप्पा करत चालले होते. अधूनमधून सुरेश मागे उडून पाहायचा की पॅसेंजर बसले, पॅसेंजर शांत बसलेला होता, वयस्कर मनुष्य शांतपणे बसलेला याच्याकडे बघतोय. पण पॅसेंजरच्या जवळ एक लहानशी बॅग होती. सुरेशला जाऊ द्या, काय बॅग त्याच्याजवळ लहानशी असो का चार बॅग असो, आपल्याला काय करायचं, आपल्याला पॅसेंजर सोडायचं. बसलेलं पॅसेंजर शांत बसलेला होता, काहीच बोलत नव्हता. आता सुरेशला गप्पा मारायला वसंत भेटून गेलेला होता. बस दोघं गप्पा मारताय, रिक्षा जाते. सुमसाम आणि शांत वातावरण होतं, एकही वाहन नाही, आजूबाजूला दाटझाडी, रस्त्याच्या बाजूला शेती, एकदम शांत वातावरण. सुरेशला वाटलं बरं झालं वसंत भेटून गेला, आपल्याला टेन्शन नाही राहिलं आता येताना. कारण आता पाच एक किलोमीटर अंतर पुढे आले त्या अंमळनेरपासून. तेवढ्यामध्ये रस्त्यावरती त्याला मोटरसायकल उभी असलेली दिसली एक, आणि एक जण हात देत होता रिक्षाला. अरे कोणी हा बघतात, अरे त्याने एकदम रिक्षा थांबवली, कारण सुरेशचा मित्र राहुल होता. सुरेशने विचारलं, अरे राहुल काय झालं, तू मोटरसायकल उभी आहे आणि तू हात का देतोय? राहुल म्हणाला, अरे सुरेश माझ्या गाडीचे पेट्रोल संपून गेलं, आता आम्हाला थोडंसंच अंतर राहिलेलं, पण काय करायचं, बरं झालं बाबा तू आला, आहे का तुझ्याजवळ पेट्रोल वगैरे? आता सुरेश म्हणाला ठीक आहे, काय हरकत नाही. सुरेश काय करायचं, एक पेट्रोलची एक बाटली भरून ठेवायचा डिकीमध्ये. पटकन सुरेश आणि वसंत उतरला खाली आणि त्याने ती डिकी ओपन केली रिक्षाची आणि त्यातून पान एक बाटली काढली, पेट्रोल होतं. त्याने सांगितलं, हे बघ अर्धा लिटर पेट्रोल मी नेहमी गाडीत एक्स्ट्रा ठेवतो, अचानक काही रस्त्यात खुटलं वगैरे तर बरं असतं बा. आता सुरेशची रिक्षा पेट्रोल रिक्षा होती, त्याच्यामुळे तो एक्स्ट्रा एक बाटली ठेवून द्यायची की अचानक काही फजिती व्हायला नको. तो नाही बघ आता माझ्या गाडीत पेट्रोल भरपूर आहे, ही पूर्ण बाटली घेऊन टाक आणि जा तू अंमळनेरला.
राहुल एकदम खुश झाला, ठीक आहे. मग त्याने ते आपल्या मोटरसायकलमध्ये पेट्रोल टाकलं, खाली बाटली याला वापस केली. राहुलने विचारलं, अरे सुरेश तू कुठं निघाला इकडे? त्याने सांगितलं की पुढे गावाचं नाव सांगितलं, त्या खेळावरती मी जातोय. कशासाठी जातोय? अरे कशासाठी म्हणजे तो पाठीमागे पॅसेंजर बसला ना, अरे बाबा त्याला सोडून येतोय मी. राहुल एकदम दचकला, अरे पाठीमागे तर कोणीच नाही. मग सुरेशने पाहिलं, अरे खरंच कोणीच नव्हतं, अरे कुठे गेला हा मनुष्य? वसंत म्हणाला, अरे भाऊ मी याला तेच सांगतोय, पाठीमागे कोणीच नाही, आणि हा म्हणतो चाल खेळावरती पॅसेंजर सोडायचं आहे. मग राहुलला जरा गंमत वाटली. राहुल म्हणाला, अरे सुरेश तुला वसंताने दारू वगैरे पाजून दिली का काय? कारण तू कधी दारू पित नाही, वसंताने नक्की दारू पाजली असेल म्हणून तुला ती दारू चढलेली आणि तू म्हणतो मागे पॅसेंजर, अरे पॅसेंजर नाही आहे. सुरेश आश्चर्य करत होता, इकडे तिकडे पाहत होतो, नाही रे बाबा पॅसेंजर आहे, का सांगता तू? त्याला लांब जायची नसेल, इथंच उतरायची असेल, तो उतरून गेला पैसे देण्याच्या भीतीमुळे. त्याला पैसे द्यायचे नसेल ना, उतरून गेला असेल तो. त्याने इकडे तिकडे पडला, अंधारात शांत वातावरण होतं, फक्त यांची मोटरसायकल आणि रिक्षाच उभी होती. सर्वीकडे पाहिला, मोठे मोठे आरोडा, हो भाऊ कुठे गेले तुम्ही, हो भाऊ कुठे गेले तुम्ही? त्या भाऊचा काही पत्ता नाही. मग राहुल म्हणाला, हे बघ असं काही करू नको, रिक्षा वळव, चला म्हणाला. कुठं तू कोणा तर पॅसेंजरला सोडतो? अरे पॅसेंजर असे जास्त अचानक पुढचा पत्ता सांगता आणि मध्येच रिक्षा थांबवायला लावतात, मध्ये उतरून जातात की आपण रिक्षा थांबवली का लगेच उतरून पडून जातात, त्याच्या घरजवळच इथून. वसंत म्हणाला, अरे बाबा मी याला तेच सांगतोय की मागे पॅसेंजरच नव्हतं, याला की नाही भास होत आहे दारू न पिता. अरे मी दारू पितो, मी आज पण दारू पिलेलो आहे, मी दारू पितो, मला लोक नाव पाडतात, पण हा दारू न पिणाऱ्याला सुद्धा भास होत आहेत. राहुल म्हणाला, हे बघ सुरेश, गाडी रिटर्न कर अंमळनेरच्या दिशेने, आता काही पुढे जाऊ नको तू. आणि आज काय माहिती आहे का तुला काय?
राहुल म्हणाला, अरे बाबा आज पौर्णिमा आहे, तुला माहीत आहे का पौर्णिमा आणि अमावस्येला भूताटकी असते, नक्कीच एखादं भूत तुझ्या रिक्षात बसलं असेल. बापरे, अरे पळ पळ लवकर निघ, वापस निघ, वापस निघ लवकर.
वसंत आणि सुरेश एकदम घाबरले, हो बापरे, अरे बाबा मला भासबीस तर नाही झाला काही, एखादं भूत वगैरे रिक्षात बसलं. राहुल म्हणाला, बाबा काही सांगता येत नाही, चल चल निघ, चला मी जातो रिटर्न. सुरेशने लगेच रिक्षा सुरू केली आणि अंमळनेरच्या दिशेने रिक्षा वळवली. आणि राहुल म्हणाला, हे बघ या तुम्ही, मी जातो पुढे, तुम्ही सावकाश या बस. आणि राहुल मोटरसायकल घेऊन अंमळनेरच्या दिशेने निघून गेला. थोडंसंच पुढे आला, तेवढ्यामध्ये तोच व्यक्ती बाहेर दिसला. अरे त्याने परत हात दिला.
सुरेशने पटकन रिक्षा थांबवली आणि म्हणाला, भाऊ तू अचानक कसं काय रिक्षातून उतरून गेला आता, कमाल आहे.
पैसे द्यायच्या भीतीमुळे उतरले का? तो म्हणे, नाही रे बाबा तू रिक्षा उभी केली नाही, मी थोडंसं मागे आलो, मला लघवी करायची होती. मग इतकं मागे भरपूर अंतर आला, तुला एवढा दूर जायची काय जरूर होती?
तो नाही नाही, मला असं वाटलं थोडंसं लांब गेलेलं बरं, म्हणून मी उतरून गेलो बाबा. मग त्यावेळेला मात्र वसंताला बी तो म्हणून दिसला. वसंत म्हणाला, हा बाबा बसला आता. सुरेश म्हणाला, हो यांनाच सोडायचं ना पुढच्या गावाला. मग तो पॅसेंजर होता तो परत रिक्षात बसून गेला. पुन्हा त्याने रिक्षा वळवली त्याच्या गावाच्या दिशेने जाण्यासाठी. रिक्षा त्या गावाच्या दिशेने निघाली. चला या बाबांना सोडून देऊ. मग
सुरेश त्या बाबाला म्हणाला, अहो बाबा,
तुम्ही म्हणता उतरले पण सांगून उतरायचं आणि एवढं लांब नाही जायचं. ते बाबा म्हणाले, बाबा रे जाऊ दे, मी विसरलो तुम्हाला सांगायचं. मग वसंत म्हणाले, का खरंच रे सुरेश, हे बाबा मागे बसले होते आणि मला कशी दिसले नाही? सुरेश असला तो म्हणाला, अरे वसंत, अरे तू फुल दारू पिलेला असतो बघ, आता किती फुल दारू पिलेला आहे तू, तुला सीधं चालता येत नाही, म्हणून मी तुला रिक्षात बसून गेलं, चला घरापर्यंत सोडून देऊ. वसंत म्हणाला, काही सांगता येत नाही बाबा रे, खरंच मला जास्त दारू झालेली नाही म्हणून मला ते हे बाबा दिसले नाहीत. सुरेश म्हणाला, अरे बाबा त्यांना बाबा नको म्हणून काका मान, ते काय आपल्यापेक्षा थोडंसंच मोठे वयाने. ठीक आहे ठीक आहे, तू म्हणशील तसं. वसंता म्हणाला. बस. मग ती रिक्षा मस्त चालली. थोडंसं पुढे अंतर आलं, एक लहानसं खेळं लागलं. खेळं लागलं आणि त्या ठिकाणी एक माणसाने हात दिला. गाव अगदी सुमसाम शांत होतो, बाहेर कोणीच नाही, फक्त लाईटाचे खंबे वगैरे लाईट चालू होते, गुरं वगैरे बाहेर बांधलेली होती दारापुढे लोकांनी. आणि एक मनुष्याने हात दिला, यांनी रिक्षा थांबवली सुरेशने. बोला भाऊ काय काय कमी. आता तो ज्या माणसाने रिक्षाला हात दिला तो पण चाळीस पन्नास वर्षाचा मनुष्य होता, वयस्कर हो. त्यांनी सांगितलं की मला की नाही पुढच्या गावाला जायचे म्हणून. कोणत्या? त्याने गावाचं नाव सांगितलं. मग सुरेशने विचार केला, चला आपण ह्या ब बाबांना ज्या गावाला पोहोचवतो ना त्याच्यापासून फक्त दोन किलोमीटर पुढे ते गाव आहे, याला बी सोडून देऊ, इथपर्यंत जातो जे. मग त्याला बसा मागे, तो मनुष्य मागे बसला. बस रिक्षा निघाली. रस्ता इतकं सुमसाम शांत होतं, दोघं मागे माणसं बसलेले होते. सुरेश मागे ओढून पाहायचा, दोघं कोणी कोणाशी बोलत नव्हते, एकमेकांकडे ते पाहत होते. आणि वसंताने मागे पाहिलं की दोघं शांत बसलेले, चला आपल्याला काय. मग वसंत आणि सूर्य रात्रीची वेळ, त्यांनी बी काही गप्पा करणं बंद केलं आणि रिक्षा निघाली. रिक्षा निघाल्यावर बरंच अंतर आलं. रस्त्याची एकदम शांत वातावरण, सुमसाम एकदम. इतकी भीती वाटायला लागली सुरेशला. राहुल का म्हणाला ते आठवला, अरे बापरे, बरं जाऊ द्या बाबा, असं आपण बघायला हवं, अमावस्या का पौर्णिमा आहे. राहुल म्हणाला होता की पौर्णिमा आहे आज, आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या टिपूर चांदण्यात कशाला भूतं वगैरे, हे भूतं वगैरे माणसे बिचारे, जाऊ दे चला काय. आणि पौर्णिमेची रात्री रस्त्यावरती टिपूर चांदणं पडलेलं, झाडांच्या सावल्या वगैरे भरपूर आहेत, परंतु टिपूर चांदण्यात काहीही भीती नाही. पौर्णिमेच्या रात्री काही भूत वगैरे येत नाही. राहुल का म्हणतो अमावस्या पौर्णिमेला भूतं दिसतात आणि तू पौर्णिमा अमावस्या बघत जा बाबा, आज पौर्णिमा आणि तू कसं काय निघून गेला. बरं जाऊ दे.
काही असो, पौर्णिमा आहे, काही टेन्शन घ्यायचे नाही बस. रिक्षात जाते, शांत वातावरण, झाडांच्या गडद सावल्या, एकदम भीती वाटायची. पण टिपूर चांद नव्हतं, पण रस्त्यात धरून इतकी झाडं होती की सावलीच सावली आणि मधून चंद्रप्रकाश होता बस. थोडं अंतर पुढे गेलं, शांत. वसंताला बी गुंगी येत होती, आता थंडावा लागत होती आणि तो दारू फुल पिलेला होता. सुरेश म्हणाला, वसंता दांडा वगैरे व्यवस्थित धरून ठेव रिक्षाचा, नाही तर जाशील पडून. वसंता म्हणाला, अरे बाबा मी काही इतका दारू पिलेला आहे का, मी कशाला पडील. सुरेश म्हणाला, अरे बाबा पण तुला गुंगी येते, झोप लागते. तो अरे थंडगार हवा आहे तर थोडीशी झोप लागणार. ते जे बाबा बसले होते अमळनेर रेल्वे स्टेशनवरून, त्यांचं गाव आलं. गावात एंट्री करीन रिक्षा, तेवढ्यात ते बाबा म्हणाले, भाऊ थांबव थांबव रिक्षा थांबव. आणि गावात सुमसाम आणि शांत वातावरण दिसलं. चंद्रप्रकाश भरपूर होता. गावातले लाईट वगैरे खंबेवर ते लाईट चालू होती. बाहेर कोणी दिसत नव्हतं.
आणि सुरेशने एका बत्तीच्या खांबाजवळ आपली रिक्षा थांबवली. बत्तीच्या खांबावरती लाईट चालू होता, मंद उजेड पडलेला होता. बाबा सावकाश रिक्षातून खाली उतरले. हातामध्ये ती लहानशी पिशवी धरलेली होती.
सुरेश रिक्षा चालू होता डाव्या साईडला, वसंत बसला तर उजव्या बाजूने तो बाबा आलेत.
बाबा सुरेशच्या जवळ उभे राहिलेत. त्यांनी डाव्या हातामध्ये ती लहानशी पिशवी हातात धरलेली होती आणि उजव्या हातात कोरी करकरीत दोनशे रुपयाची नोट होती. ती दोनशे रुपयाची कोरी करकरीत नोट त्यांनी सुरेश समोर धरली. का कोणास ठाऊक सुरेशचा हात एकदम थरथर कापत होता. त्याने ती नोट घेण्याचा प्रयत्न केला, पण अचानक ती नोट खाली पडली. सुरेशच्या हातात आलीच नाही. बत्तीच्या मंद उजेडात रस्त्यावरती ती नोट मस्त चमकत होती.
सुरेश ती नोट घेण्यासाठी खाली वाकला वाकला आणि एकदम दचकून हात वर केला आणि घाबरला ना, थरथर कापायला लागला. आणि त्याने लगेच रिक्षा सुरू केली, जोराने रिक्षा पुढे नेली. आणि तो बाबा मागून ओरडला, अरे भाऊ अरे ते पैसे घेऊन घे ना, अरे पैसे घेऊन घे ना. पण सुरेशने रिक्षा थांबवली नाही, जोरात पुढे नेली. एकदम थरथर कापायला आला, घामे घुमून गेला. गाव ओलांडलं आणि मग सुमसाम शांत वातावरण, कोणीच नव्हतं बाहेर. लहानसं गाव, खेडेगाव. गावाच्या बाहेर रिक्षा लागली. आता दुसरा जे पॅसेंजर होता त्याला पुढच्या गावाला पोचवायचं होतं. मागच्या पॅसेंजर बोलला, का रे भाऊ अरे ती दोनशे रुपयाची नोट खाली पडली, तू का उचलली नाही? ओ बाबा मोठ्याने ओरडला, अरे बाबा पैसे घे पैसे घे, आणि तू पैसे बी घेतले नाही, जोरात पुढे निघून आला. सुरेश म्हणाला, अहो तुम्हाला काय सांगू, अहो ते भूत होतं भूत. बापरे. वसंता लगे, अरे कसं काय भूत होतं? वसंता लगेच दारूच्या धुंदीत होता तर एकदम खडबडून जागा झाला आणि म्हणाला, अरे सुरेश भूत होता का रे तो? सुरेश, हो भूत होता. हे बघ आता तू जास्त बोलू नको. सुरेश म्हणाला. सुरेश घामाघूम झाला होता, थरथर कापत होता. तो म्हणजे, हे बघ मला आता रिक्षा चालवायची, ह्या काकांना तिथपर्यंत पोचवतो, बरं झालं तू सोबत आहे, रिटर्न यायला काही भीती नाही, आणि बघ मग आता कुठं रिक्षा थांबवणार नाही. बस निघाला. मागचे बसलेले काका होते ते म्हणाले, अरे भाऊ तू भूत होता, कशावरून भूत होता?
सुरेश म्हणाला, बाबा तुम्हाला काय सांगू, जाऊ द्या, काही माझ्याशी बोलूच नका, कोणीच बोलू नका, वसंता तू पण बोलायचे नाही, काका तुम्ही पण माझ्याशी बोलायचे, मला एकदा तुम्हाला तुमच्या गावाला पोचवायचं आहे. मग काका म्हणाले, बाबा काही घाबरू नको, भूत होता ना तू घाबरला, परंतु तुला जर भीती वाटली ना तू माझ्या घरीच झोप, आता तुम्ही सकाळीच रिक्षा घेऊन वापस जायचे, माझ्याकडेच झोपायचे तुम्ही रात्रभर.
काका म्हणाले, पण तुला कसं समजलं की तो भूत होता म्हणून?
सुरेश म्हणाला, काका काहीच बोलू नका आता तुम्ही, मला रिक्षा चालवू द्या, बस झालं. शांत होता सुरेश, जोरात रिक्षा पडत होता. आता दोन अडीच किलोमीटर अंतर म्हणजे काही जास्त नाही, तेवढ्यामध्ये काय झालं, एकदम सुरेशचं लक्ष गेलं समोर, तेच बाबा जे रस्त्यावरती उभे होते, ते हात द्यायला लागले रिक्षा. मागचा मनुष्य एकदम ओरडला,
वसंता पण एकदम ओरडला,
सुरेश सुरेश अरे रिक्षा थांबू नको, रिक्षा थांबू नको, ते भूत आहे भूत आहे, बस झालं. मग रिक्षा पुढे गेली. सुरेश विचार करतो की तो मनुष्य त्या खेळावर उतरला आहे, इतकं पुढे आहे, कसं का आला, खरंच हे भूत आहे, बापरे. पुढे गेला, पुढे थोडंसं अंतर येतो, तेवढ्यामध्ये परत ते बाबा हजार, बाबा परत हात देत आहे रिक्षा थांबवायचा, पण त्याच्या बाजूने जोरात सुरेशने पुन्हा रिक्षा नेली. असे बाबा किती वेळेस भेटले असेल माहिती आहे का, ते बरोबर तीन वेळेस रस्त्यात उभे होते आणि त्यांनी हात दिला, आणि तिघं वेळेस मात्र रिक्षा याने थांबवली नाही. मागचा मनुष्य म्हणत होता आणि वसंता खडबडून जागा वसंताची दारूची धुंदीच उतरली ती. वसंत म्हणाला, बाबा रे ते भूत आहे, आता आपण असं करू, हे मागचे काका बसलेले आहेत ना, यांच्या घरी रात्रीभर मस्त मुक्काम करू आणि मग सकाळी जाऊ बाबा, रात्री रात्रीच्या वेळेला आता आपण जायचे नाही. तीन वेळेस पुढे दिसला ना तो, आता चौथ्यांदा दिसायला नको. मागचा मनुष्य बसलेला होता, तो म्हणाला, भाऊ काय चौथ्यांदा दिसे नाही बघा, समोर माझ्या गाव येऊन गेला. अरे हा खरंच गाव आला. गावात एंट्री करता बरोबर मागच्या माणसाने सांगितलं, भाऊ भाऊ रिक्षा थांबव, रिक्षा थांबव, म्हणून माझे घर आलं. ठीक आहे, कुठं घर? तर सांगितलं समोरच्या गल्लीत गेलं का माझ्या घरी, तुम्ही असं करा माझ्या घरी चला ना, माझ्या घरीच मुक्काम करा. वसंता म्हणाला, सुरेश ऐक तू, आपण यांच्या घरापर्यंत पोचून त्यांनी त्यांच्या घरी मुक्काम करू. सुरेश म्हणाला, नाही रे बाबा रिटर्न कर, आणि बघ तू ये सोबत. आणि एक ते भूत बघा रस्त्यात आपल्याला तीनदा दिसलं, हात दिला, पण आपण रिक्षा थांबवली का नाही? रिक्षा थांबवलीच नाही तर मग प्रश्नच काय, आपण रिक्षा थांबवायचीच नाही, आपण सरळ इथून निघालो का सीधा म्हणायला जायचं, रस्त्यात कुठंच थांबायचं नाही. वसंत अरे बाबा ते ठीक आहे, पण जी रिक्षा बंद वगैरे पडली तर बापरे. सुरेश एकदम म्हणाला, अरे बाबा ते बी खरं आहे. सुरेश पण तरी सुरेश म्हणाला, नाही नाही इथं आता रात्री मुक्काम करायची नाही बाबा, मला कसं तरी होतोय, एकदा केव्हा घरी पोचून असं वाटतं, तू सोबत आहे ना माझ्या, काही चिंता नाही मला. आता सुरेशला बेवडा का असे ना आपण वसंताचं मुळे धीर आला होता. तो ना बघ आता आपल्याला इथं मुक्काम करायचे नाही. त्याने रस्त्यावरच रिक्षा उभी केली. मागचा पॅसेंजर बसलं होतं, त्याने विचारलं, भाऊ तुम्ही म्हणता ते खरं आहे, आता मी इथंच उतरून जातो, तुम्ही माझ्याकडे मुक्काम करायला यायला तयार नाही, काही हरकत नाही, पण मला सांग, तो रस्त्यात तीनदा दिसला म्हणून तो अचानक पुढे दिसला तो भूत होता, ठीक आहे, परंतु तो पैसे दिले, ते पैसे खाली पडले, ते पैसे उचलताना तुला कसं समजलं की तू भूत आहे?
आम्हाला तर नंतर समजलं की तो तीन वेळेस दिसला रस्त्यात. इतकं पुढे कसं काय आला हा पायी पायी अंधारात, चंद्रप्रकाश असला इतका लांब पायी पायी रात्रीच्या वेळेला कसा आला? रिक्षापेक्षा वेगाने चालत होता का तो? मग तो जर इतका वेगाने चालत होता त्याला रिक्षाची काय जरूर होती? खरं सांग ना, तू तू कसं ओळखलं की ते भूत होतं? मग सुरेश घामाघूम झाला, घाम वगैरे पुसला. तो म्हणाला, काका का सांगू तुम्हाला? काका म्हणाले, बाबा जाऊ दे, ते नंतर सांग, हे माझ्याकडचे दोनशे रुपये घे. आणि त्या काकांनी ते दोनशे रुपये तुला दिले होते ना, तू ते घेतले, ते पण माझ्याकडून घेऊन टाक. बस दोन दोनशेच्या दोन नोटा त्यांनी दिल्या सुरेशच्या हातात, सुरेशने हातात घेतले. पण मग एक बाबा एकच सांग मला की तू कसं ओळखलं की ते भूत होतं? सुरेश म्हणाला, हो काका का सांगू, मी नोट उचलायला गेलो, अगदी खालीच पडली होती ती. आणि बघतो तो काय माहिती आहे का, कमरेच्या खाली त्याचे जे पाय होते ना, त्यांच्या पंजावर लक्ष गेलं, तो बूट घातलेले होते आणि ते पाय उलटे होते. मी एकदम घाबरलो, वरती ओढून पाहिलं तर त्याचं तोंड माझ्याकडे होतं, हात माझ्याकडे होते, माझ्याकडे तोंड करून तो उभा होता, पण पाय मात्र उलटे होते. ते उलटे पाय बघता बरोबर मी समजलो की हे भूत आहे, म्हणून घाबरून मी ते पैसे घेतले नाही बाबा. बरं झालं मी पैसे नाही घेतले. ते ऐकून वसंतसुद्धा घामाघूम झाला होता. तो म्हणे, बाबा रे, मी तू नुसतं सांगतो ते बघून मी इतकं घाबरलो, तर तू तू प्रत्यक्षात अगदी जवळून बघितले ते उलटे पाय बुटाचे. बापरे, खरंच रे बाबा, खरंच भूत होतं ते. आणि नंतर तीनदा दिसलंच ना मला. मग मागच्या बसलेल्या पॅसेंजरना, बाबा रे ते खरं आहे, तीनदा दिसला आम्हाला, म्हणून तो मनुष्य तीनदा पुढे दिसला. आम्ही मान्य केलं की ते भूत होतं, ते आम्हाला समजलं. परंतु तुला हे जे समजलं, पाय उलटे होते, तू प्रत्यक्षात बघितलं, पण काय रे भाऊ, त्याचे पाय तू बघितले, मग माझे पाय काय नाही बघितले? हां, वसंत एकदम ओरडला, हो काका का सांगतात, तुमची मजा घेतं काय? एक तर आम्ही घाबरलेलो आहे, अजून आम्हाला वापस वापस आम्हाला म्हणत जायचे आणि तशामध्ये तुम्ही अशी मजा घेतात. नाही नाही, अशी काही मजा घेऊ नका बाबा. हे बघा, हे तुमचे दोनशे रुपये मी घेतो, ते तू भूताचे दोनशे रुपये तुम्ही देऊ नका, ते वापस घ्या. तो म्हणला, नाही रे बाबा, अरे तो माझा भाऊबंदच होता. अरे असं कसं म्हणतो भाऊबंद होता? अरे हो, मेल्यानंतर ना सर्व भाऊबंदच असतात. अरे तू माझे पाय बघायला हवे होते, माझे पाय पण उलटेच आहेत. आता वसंत आणि सुरेश तुम्ही घाबरले, काका तुम्ही खूप मजा घेतात, तुम्ही खरंच खूप मजा घेताय आमची, आम्हाला घाबरू नका, आम्हाला म्हणत जायचं बाबा. मग तो मनुष्य हसत हसत म्हणाला, बघ भाऊ, तुला खोटं वाटत असेल ना, बघ माझे पाय. आणि काय, तो मागच्या सीटवर बसलेला, त्याने दोन्ही पाय उचलले आणि यांच्या एकदम तोंडापुढे धरले. दोघं मागे उडून पाहत होते. तो मस्त सीटवरती मागे टेकून बसला, तर दोघं पाय दोघं पाय उलटे होते. ते उलटे पाय बघता सुरेश आणि वसंताने जोराने किंचाळी मारली, ओ बापरे. आणि काय, त्या क्षणी ते बेशुद्ध पडले.
मागच्या काका मोठमोठ्याने हसत होते. खाली उतरले आणि सरळ रस्ता धरला, निघून गेले. हे दोन्ही बेशुद्ध. थंडगार वारा वाहत होता. सकाळी उजेड पडून गेलं तरी यांना जाग नाही. रस्त्यावरती रिक्षा उभी, दोन चार लोक आले. रिक्षा चालवणारा मस्त हँडलवरती डोकं ठेवून झोपलेला आहे. दुसरा त्याच्या खांद्यावरती मान टाकली, त्यांनी त्याला घट्ट पकडून ठेवलेलं आहे आणि तो बी झोपलेला आहे. त्यांनी त्याला हलवलं, ऐ उठा उठा, कोण आहे तुम्ही? मग त्यांना खळबळून जाग आली दोघांना. हा ते पाहिलं, कुठे आहेत आपण? तर अरे बाबा, तुम्ही या खेड्यावरती ना. त्यांनी खेळायचे ना. अरे हो बरोबर आहे, आम्ही इथंच रिक्षा आणली, पॅसेंजर आणला, मग इथं काय करता तुम्ही? दोन्ही इतके घाबरले होते. पाहिला खरंच उजेड पडलेलं होतं. अजून चार पाच लोक गोळा झाले. त्यांनी विचारलं, हो नक्की काय झालं? मग सुरेश आणि वसंताने रात्री काय घटना घडली ती सांगितलं. बापरे. मग त्या लोकांनी सांगितलं, बा आता बाबा रे दिवस उजाडलेला, तुम्ही सा न घाबरता शांतपणे घरी जा बरं. स्टँडवर जी एक हॉटेल होती, चहाची हॉटेल सुरू झालेली होती. मस्त ते दोघं गेले, चहा वगैरे पिला, फ्रेश झाले. म्हणे आता आता अंमळनेरला जाऊ आपण, आता उजेड पडून गेलेला आहे, काय टेन्शन नाही, काही टेन्शन नाही. बस ते निघाले. आता तसे ते घरी आले शिदे. सुरेशने विचार केला की खरंच रात्रीच्या वेळा अशी खेड्यावरची ट्रिप घ्यायचीच नाही. आता सुरेश आणि वसंता या दोघांनी मला ही गोष्ट सांगितली. पण ठीक आहे बा, वसंत दारुड्या होता पण सुरेश दारू न पिणारा होता. आता मात्र सुरेशला काही असो, वसंत होता दारुड्या का असेना पण तो साक्षीला होता. दोन्ही सांगतात ठीक आहे बा, वसंत दारूच्या नशेत काही बी बडबड, पण सुरेश दारू न पिणारा, तो काही खोटं सांगणार नाही. बस आम्हाला विश्वास ठेवावा लागला. खरं खोटं त्यांनाच माहीत. का आम्हाला घाबरवण्यासाठी त्यांनी खोटी कथा सांगितली त्यांच्या त्यांना माहिती. पण राहुल रस्त्यात भेटला तर राहुलला विचारलं, राहुलने सांगितलं की खरंच रिक्षा गेली, रिक्षात कोणीच नव्हतं. आता तीन तीन लोक सांगतायत आणि सुरेश आणि राहुल यांचे जे साक्ष विचारात घेतली तर खरंच सुरेश सांगत होता ते काही खोटं नाही. काय माहिती कसे विचित्र अनुभव रिक्षावाल्यांना खूप येतात, तसं सुरेशला पण आला. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.